भारतीय प्रशासन सेवेतील कडक शिस्तीचे अधिकारी अशी ओळख असणाऱ्या अमोल येडगे यांची Kolhapur च्या जिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. तर सध्याचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या संचालकपदी बदली झाली आहे.
राज्य शासनानं सतरा सनदी अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्यात. कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांची महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या संचालकपदी बदली झाली आहे. तर याच पदावर कार्यरत असणाऱ्या अमोल येडगे यांची Kolhapur च्या जिल्हाधिकारीपदी वर्णी लागली आहे. अमोल येडगे हे मूळचे कराड तालुक्यातील आबाईची वाडी गावचे असून दोन हजार चौदाच्या बॅचचे I A S अधिकारी आहेत. जळगाव इथं प्रशिक्षणार्थी म्हणून त्यांच्या शासकीय सेवेची सुरुवात झाली. त्यानंतर हिंगोली आणि नाशिक इथं सहाय्यक जिल्हाधिकारी पदाची जबाबदारी त्यांनी सांभाळली. यवतमाळच्या जिल्हाधिकारीपदी असताना येडगे यांनी अनेक धाडसी निर्णय घेतले. आता ते महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषदेच्या संचालकपदी कार्यरत होते. कडक आणि शिस्तप्रिय अधिकारी अशी येडगे यांची ओळख आहे. दुसरीकडे कोल्हापूरचे जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी प्रशासकीय कामाला गती दिली. जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनाचे दरवाजे जनतेसाठी सदैव खुले ठेवले.